नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
नको बोलू सूनबाई टोचून टोचून, नको बोलू सूनबाई टोचून टोचून, सर्वांना एक वेळा येते म्हातारपण, सर्वांना एक वेळा येते म्हातारपण. दुधाचा काला घासभर केला, दुधाचा काला घासभर केला, सुनबाई आल्यावर दानोफान झाला, सुनबाई आल्यावर दानोफान झाला. नको बोलू सूनबाई टोचून टोचून, नको बोलू सूनबाई टोचून टोचून, सर्वांना एक वेळा येते म्हातारपण, सर्वांना एक वेळा येते म्हातारपण. मावद माड्या बांधल्या बांधले घरदार, मावद माड्या बांधल्या बांधले घरदार, तरी आई वडील घराच्या बाहेर, तरी आई वडील घराच्या बाहेर. नको बोलू सूनबाई टोचून टोचून, नको बोलू सूनबाई टोचून टोचून, सर्वांना एक वेळा येते म्हातारपण, सर्वांना एक वेळा येते म्हातारपण. धुणं मी धुते बाई भांडी मी घासते, धुणं मी धुते बाई भांडी मी घासते, तरी मला तू एक वेळा जेवायला देते, तरी मला तू एक वेळा जेवायला देते. नको बोलू सूनबाई टोचून टोचून, नको बोलू सूनबाई टोचून टोचून, सर्वांना एक वेळा येते म्हातारपण, सर्वांना एक वेळा येते म्हातारपण. तुकड्या दास म्हणे सर्व आहे खोट, तुकड्या दास म्हणे सर्व आहे खोट, सर्व देवा आधी आई बाप मोठ, सर्व देवा आधी आई बाप मोठ. नको बोलू सूनबाई टोचून टोचून, नको बोलू सूनबाई टोचून टोचून, सर्वांना एक वेळा येते म्हातारपण, सर्वांना एक वेळा येते म्हातारपण, सर्वांना एक वेळा येते म्हातारपण.